शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. तर बघू शकता आपण या ठिकाणी ॲग्रोस्टार कंपनीचे अ, साहेब आहेत सर आणि करकंब या ठिकाणी प्लॉटला या ठिकाणी त्यांचं अ, मार्गदर्शन आणि शेड्यूल दिलेलं आहे त्या कंपनीचं. नमस्ते सर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण करकंब या गावामध्ये जे आपले शेतकरी राजेंद्र खारे यांच्या केळीच्या प्लॉटमध्ये उभे. ॲग्रोस्टार कंपनीचे खूप जुने ग्राहक आहेत खारे साहेब आणि ॲग्रोस्टारकडून विविध प्रॉडक्ट खरेदी करत असतात, परंतु केळीचं नियोजन करत असताना त्यांच्या केळीच्या पिकाच्या लागवडीच्या वेळेला आपण या ठिकाणी संचार हे जे काही सेंद्रिय कर्ब वाढवणारं जे काही ॲग्रोस्टारचं खत आहे त्याचा आपण उपयोग केला होता. पूर्णतः सेंद्रिय आहे आणि यामध्ये जीवाणूंची संख्या जमिनीमधले वाढवण्यास ते मदत करतं. सोबतच जे भूमिका आहे की भूमिकामध्ये आपल्याकडं जे काही ह्युमिक ग्रॅन्युअल ते आपण या ठिकाणी वापरले, जेणेकरून जे काही अन्नद्रव्याचा अपटेक आहे तो केळी पिकाने चांगला घ्यावा यासाठी आपण त्याचा उपयोग केला होता. मित्रांनो, हेच करत असताना यासोबतच आपण जे काही विद्राव्य खत आहेत जे ॲग्रोस्टारच्या युनिक आणि स्पेशालिटी ग्रेड आहेत, जसे की दहा वीस वीस आणि ऑक्साईड फॉर्ममधलं मॅग्नेशियम किंवा झिरो तीस पस्तीस किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस सोबत फेरस यासारख्या ग्रेड या वॉटर सोल्युबल किंवा ज्या विद्राव्य खतांच्या ग्रेड आहेत त्याचंही नियोजन या केळी प्लॉटला केलेलं आहे. आणि आपण पाहू शकता की अतिशय चांगला असा हा केळीचा प्लॉट किंवा या केळीच्या घडांची जी काही पाहणी आपण ती करू शकता. चांगलं उत्पादन, एक घडाचं आपण वजन केलं होतं साधारणपणे साडे पंचेचाळीस किलोच्या आसपास त्या घडाचं वजन भरलं. आज या ठिकाणी आपण चर्चासत्राच्या माध्यमातून करकंब आणि परिसरातील शेतकऱ्यांना केळी पिकाचं मार्गदर्शन मी तेजस कोल्हे आणि माझ्यासोबत जे ॲग्री डॉक्टर आहेत अतुल टेमगिरे, आम्ही दोघांनी केलं होतं. अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा केळी पिकाचं नियोजन असेल याविषयीची सविस्तर माहिती दिली असेल. मित्रांनो, अशीच माहिती आपल्याला ॲग्रोस्टारच्या मोबाईल ॲपवर मोफत उपलब्ध होईल. केळी पीक आणि इतरही पिकांच्या माहितीसाठी आपण ॲग्रोस्टारचं मोबाईल ॲप जरूर डाउनलोड करा आणि शेतकरी बळीराजा चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला पंचक्रोशीतील विविध शेतीविषयक ज्या काही घडामोडी आहेत त्याच्याविषयीची माहिती आपल्याला या चॅनलमधून मिळेल. द
तर आपल्या अ, कंपनीचे प्रोडक्ट या ठिकाणी दीक दीपक कदमजी सरांनी या ठिकाणी पोचवलेले आहेत, तर त्यांच्याविषयी थोडक्यात जरा.
हां बरोबर. कदम ॲग्रो एजन्सी हे जे काही याचे सर्वेसर्वा दीपक कदम हे खूप आधीपासून म्हणजे अगदी ॲग्रोस्टारच्या सुरुवातीपासूनचे ॲग्रोस्टारचे ग्राहक आहे, जेव्हा त्यांचं दुकान नव्हतं आणि ते ग्राहक असताना त्यांनी त्यांचा ॲग्रोस्टारच्या प्रॉडक्टवर खूप विश्वास होता, ॲग्रोस्टारच्या सेवेवर विश्वास होता. त्यांनी ॲग्रोस्टारची सेवा इतरही शेतकऱ्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न केला. खूप सारे शेतकरी कदम साहेब यांच्या माध्यमातून आपल्या ॲग्रोस्टारला जोडले गेले आणि त्याचं नंतर पुढं रूपांतर कदम साहेबांनी स्वतःचं कृषी सेवा केंद्र चालू केलं आणि कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून खास करून केळी उत्पादक शेतकऱ्यांना अतिशय चांगलं मार्गदर्शन कदम साहेबांच्या माध्यमातून होतं. आणि ॲग्रोस्टारचे जे काही प्रॉडक्ट असतील, ॲग्रोस्टारच्या जे काही एक्सपर्ट असतील त्यांच्या मदतीने कदम साहेब अनेक शेतकऱ्यांना केळीच्या उत्पादनासाठी मदत करतात व अतिशय चांगलं मार्गदर्शन करून विक्रमी असं उत्पादन शेतकरी बांधवांना ते मिळवून देतं.
तुमच्या कंपनीनं ॲग्रोस्टारनं या शेतकऱ्याच्या शेतात जो माल पिकवलाय तो अक्षरशः सोनं पिकलंय, डोळं दिपतात अक्षरशः आत गेलं तर.
बरोबर,
आम्ही आता मग इंटरव्ह्यू घेतला, त्यांना सांगितलं या प्लॉटची संध्याकाळी दृष्ट काढा, एवढे शेतकरी आलेत.
हो
तर तुमच्या कंपनीला याचं श्रेय सगळं जाते आणि तुमचा यूट्यूब चॅनल पण आहे आणि शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शन करता, त्याविषयी थोडक्यात सांगा.
बरोबर. आपलं ॲग्रोस्टारचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे जे की आपण प्ले स्टोअरवर मोफत डाउनलोड करू शकतो. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर आपल्याला आपल्या विभागातील हवामान, आपल्या जे काही आपण जी पिकं निवडतो त्या पिकांचा सल्ला आणि आपल्या पिकामध्ये काही समस्या असतील तर फोटो काढून जर आपण त्या ॲपवर टाकला तर आपल्याला त्याच्याविषयीचं मार्गदर्शन मोफत मिळतं. आपला टोल फ्री नंबर आहे पंच्याण्णव शून्य तीस पंच्याण्णव शून्य तीस. या टोल फ्री नंबरवर आपण जर मिस कॉल केला किंवा कॉल केला तर आपल्याला ॲग्री डॉक्टर जे पुणे ऑफिसला बसतात ते आपल्याला कॉल करून आपल्या मराठी भाषेमध्ये सर्व माहिती देत असतात पिकांविषयी. आणि या प्लॉटचं जर तुम्ही म्हणाल तर या प्लॉटला निश्चितच ॲग्रोस्टारचे प्रॉडक्ट सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत वापरले, परंतु यामध्ये जे काही राजेंद्र खारे साहेब आहेत या शेतकऱ्यांची मेहनत आणि त्यांच्या कुटुंबाची जी काही साथ आहे तर त्यासाठी त्यांना खरं पाहिलं तर याचं श्रेय द्यायला पाहिजे. ॲग्रोस्टार कंपनी प्रॉडक्ट दर्जेदार देतीच, त्यात काही शंकाच नाही, परंतु त्या प्रॉडक्टचा वेळच्या वेळी आणि योग्य समन्वय किंवा समतोल साधणं हे जी काही कला खारे साहेबांनी साधली तर त्याबद्दल खारे साहेबांचं खरोखर कौतुक आहे.
सर, थोडक्यात अतिशय उत्कृष्टरित्या आमच्या शेतकरी बळीराजा यूट्यूबला चॅनलला माहिती आपण दिली, धन्यवाद.
धन्यवाद.